मी इथे कढई तापत ठेवलेली आहे. तर आज आपण बनवतोय बटाट्याची पिवळी भाजी. बटाट्याची पिवळी भाजी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. तर मी कढईमध्ये तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यात आपण मोहरी, कढीपत्ता, जिरे टाकणार आहोत. चांगलं तडतडू द्यायचं, चांगलं असं तडतडू द्यायचं. त्यात आपण कांदा टाकून घेऊ, कांदा आणि मिरची चांगलं परतवून घ्यायचं. कांदा लवकर भाजण्यासाठी आपण त्यात थोडंसं मीठ टाकून घेऊ. मिठाने कांदा पटकन भाजतो, एकदम लालसर भाजून घ्यायचा छान. आणि मला लाल कांदा भाजलेला खूप आवडतो, कारण कांदा कच्चा असेल तर तो असा करकर लागतो, त्यामुळे चांगला भाजून घ्यायचा. हा बघा कांदा कसा भाजलेला आहे. आता ह्याच्यात मी एकदम बारीक चिरून घेतलेला लसूण आणि अद्रक हलवून घ्यायचं मस्तपैकी. आता ह्याच्यात आपण थोडीशी हळद घालून घेतली. आता बघा बटाटा घालून घेतलाय आपण, मस्त बटाटा परतून घेऊ. हे बघा आपली बटाट्याची भाजी. आता यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. हे आता आपण याला असं 2 मिनटं झाकून ठेवू, वाफवून घेऊ. हे बघा आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. मस्त वास येतोय. आणि आता वरून ह्याच्यावरती बारीक चिरून कोथिंबीर घ्यायची आणि अशी फेकून मारायची. मग बघा कसं लागतं, एकदम मस्त.
मला सगळ्या पदार्थात कोथिंबीर घालायला खूप आवडते. असं एकदा असं हलवून घ्यायचं आणि मस्त डब्यासाठी वगैरे बाहेर लहान मुलांसाठी सगळ्यांना आवडते ही भाजी. नक्की एकदा करून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.